आपण नांदेड शहरात आहोत. नांदेड शहरामध्ये प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भाजपची ही पदयात्रा निघालेली आहे. ईशा कोप्पिकर अभिनेत्री या पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. समोर आपल्याला ही गर्दी दिसते लोकांची आणि नांदेड शहरातून चालू झालेली पदयात्रा. आपल्यासोबत प्रताप चिखलीकर पाटील सुद्धा आहेत, ज्यांच्या प्रचारासाठी ही सभा सुरू आहे. कशा पद्धतीचा शेवटचा दिवसचा प्रचार सुरू आहे?
आज सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना असं वाटत होतं की आपण रॅली काढावी आणि सर्व मतदारांना अभिवादन करावं, त्यांना विनंती करावी मतदानासाठी, आणि म्हणून प्रमुख कार्यकर्त्यांची रॅली निघालेली आहे. या रॅलीद्वारे सर्व मतदारांना आम्ही आवाहन करतोय की भारतीय जनता पक्षाला आपण मतदान करावं आणि पर्यायानं मला आशीर्वाद द्यावे अशा पद्धतीची विनंती करतो.
ईशा कोप्पिकर जी, आप इस रैली में शामिल हुए, क्या कहना चाहती है वोटर्स को?
मैं वोटर्स को बस यही कहना चाहती हूँ कि आप जितनी तादाद में आके हमारी सरकार, मोदी सरकार को फिर एक बार यहाँ गवर्नेंस करने के लिए आएंगे तो अच्छा ही है, हमारे देश के लिए अच्छा ही है.
और कहीं कैंपेन करने के लिए आप जा रहे हैं कि सिर्फ नांदेड में?
नहीं, इससे पहले मैं गोवा गई थी, अब नांदेड़ में हूँ और औरंगाबाद भी जा रही हूँ, जालना भी जा रही हूँ.
हम्म
उसके बाद जो भी आएगा प्रोटोकॉल, पार्टी की तरफ से जो भी आदेश आएगा.
पार्टी की तरफ से जो आदेश आएगा. या ईशा कोप्पिकर होत्या. बघतो आपण की नांदेड शहरामध्ये त्यांना बघण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली आहे आणि शेवटच्या दिवसाचा प्रचाराचा जो माहोल आहे तो नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर रंगलेला दिसतोय. दिग्गज अशोक चव्हाण या ठिकाणी रंगणात आहेत आणि त्यामुळे ही लढत जी आहे ती राज्यातली सगळ्यात प्रतिष्ठेची लढत आहे आणि भाजपने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जोर लावला दिसतोय. शेवटच्या दिवशी त्याची अनुभूती आपल्याला नांदेडमध्ये आपण या ठिकाणी पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह दीपक बातुसे, झी चोवीस तास, नांदेड.